नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पेन्शनधारकांना बँकेतून आले अलर्ट. 30 नोव्हेंबरपर्यंत आहे मुदत, तर पेन्शन होणार डिसेंबरपासून बंद. पेन्शन वेळेवर मिळण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. जर तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर तुमच्या पेन्शनवर काय परिणाम होईल? चला तर मग पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर तुमची पेन्शन थांबवली जाऊ शकते. पेन्शन वेळेवर मिळविण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. जर एखाद्या पेन्शनधारकाने अनेक महिने सतत पेन्शन काढली नाही तर त्याला मृत मानले जाऊ शकते आणि पेन्शन थांबवली जाऊ शकते. त्यामुळे सांगितलेल्या वेळेवर नक्की जीवन प्रमाणपत्र सादर करा. 80 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ते सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ते 30 नोव्हेंबरपर्यंत प्रमाणपत्र सादर करू शकतात. 60 ते 80 वर्षे वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात. हे काम घरबसल्या ऑनलाईन सहज करता येईल. अधिकृत ॲप डाउनलोड करून सादर करता येणार आहे. शिवाय सादर करण्यासाठी तुमच्या घरी पोस्टमनलाही बोलावू शकता. जर तुम्ही 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान हे प्रमाणपत्र सादर केले नाही तर पेन्शन थांबू शकते, असे बँकेने आदेश दिले आहेत. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमॅट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पेन्शनधारक व्यक्ती जिवंत आहे की नाही हे यामुळे कळते. जर एखाद्या पेन्शनधारकाने ते सादर केले नाही तर त्यांना डिसेंबरपासून पेन्शन मिळणे बंद होईल. संपर्क कुठे करावा? पेन्शनधारक यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिससाठी अधिकृत जीवन प्रमाण ॲप डाउनलोड करू शकतात, आवश्यक माहिती देऊ शकतात आणि प्रमाणपत्र सादर करू शकतात. याशिवाय ते जवळचे जीवन प्रमाणपत्र केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊनही नोंदणी करू शकतात.